नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज आले आहे मी माझ्या गावी. म्हणजे गावी आले हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. परवा बघितलं तुम्ही आमच्या गावचं ब्रह्मनाथ मंदिर. आज दाखवते मी तुम्हाला आमच्या गावचं रेणुका मंदिर. हे खूप म्हणजे असं शेतामध्ये आणि गावाबाहेर असल्यामुळे हे जास्त म्हणजे इथं कोणी नसतं. तरी पण तुम्ही आजूबाजूचं वातावरण बघू शकता की सगळं पूर्ण शेती आहे आणि शेतामध्ये हे गाव आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघितलंच असेल की तुम्ही आता आमच्या रेणुका मंदिरातलं सुद्धा रेणुकेचे दर्शन तुम्ही घेतलेच असेल. पण आता मी आत्ता येण्याचं कारण म्हणजे पौष महिन्यात इथे यात्रा भरते ह्या देवीची, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यावेळेस मला येता येईल किंवा नाही येईल, म्हणून मी आज तुम्हाला ह्या देवीचं दर्शन दाखवलं आणि मी स्वतःसुद्धा घेतलेलं आहे. तर चला बाहेर पण आपण बघू. कोंडाई मंदिर. हे आहे मातंगीचं मंदिर.
हनुमान मंदिर. इथं सगळे पुजारी राहतात आणि पुजारी सगळे लोक बसलेले पण तुम्हाला दिसत आहेत. पूर्ण वर पण. चालेल. अशा प्रकारे मी आता देवीचं दर्शन सुद्धा घेतलेलं आहे आणि ह्या सुंदर वातावरणात मी इथं बसलेली पण आहे. तर तुम्ही पुन्हा एकदा मी तुम्हाला बाजूचं दर्शन दाखवते आणि इथलं सभोवतालचं वातावरण आणि देवीचं मंदिर आणि माझ्या गावचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे आहे श्री गोदाई ठकाई मंदिर. छोटंसंच आहे पण असं ठिकठिकाणी असे मंदिरं आहेत. इथं पिण्याच्या पाण्याची सोय करून ठेवलेली आहे. वडाची खूप सुंदर अशी छान छान झाडं पण आहेत आणि खूप सुंदर वातावरणात आणि पूर्ण शेतामध्ये हे मंदिर आहे. आणि समोर इथे सगळे म्हणजे ह्या मंदिराचे पुजारी लोक सगळे इथं राहतात. पिण्याच्या पाण्याची सोय इथं बोरच्या पासून पण आहे. सहसा हल्लीच्या काळात आता अशा बोर कुठं बघायला मिळत नाहीत, पण इथं आहे. आणि असं खूप सुंदर असं वडाचं मोठं असं झाड, त्याच्या लोंबत्या पारंब्या, किती छान असं दृश्य मस्तच वाटत आहे की इथून न जायसारखं अशी इच्छा झालेली आहे माझी पण. समोर पूर्ण हिरवळ शेती आणि शेतामध्ये असलेलं हे मंदिर खूप छान आहे.